Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव अहिल्यानगरमधील सर्वात मोठी कारवाई. वेषांतर करून पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांची समृद्धी महामार्गावर छापामार कारवाई. शहात्तर लाख ऐंशी हजारांचा गुटखा जप्त. समृद्धी महामार्गावरील बेकायदेशीर वाहतूक रोखण्यासाठी वेषांतर करून केलेल्या कारवाईने सर्वत्र खळबळ उडवली आहे. प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खांडे यांच्या विशेष पथकाने कोपरगाव शिरटी इंटरचेंज येथे अवैध गुटखा व सुगंधी तंबाखूची मोठी खेप पकडली असून सुमारे सा शहात्तर लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई अहिल्यानगर जिल्ह्यातील आतापर्यंतची सर्वात मोठी गुटखा जप्तीची कारवाई मानली जात आहे. पकडण्यात आलेल्या वाहनात सुमारे चौसष्ट लाख ऐंशी हजार रुपयांचा गुटखा व तंबाखूचा साठा तसेच आयशर ट्रक वाहन असा एकूण शहात्तर लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला असून आयशर चालकास अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही संपूर्ण कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि परी उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संतोष खांडे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. त्यांच्या पथकात खालील अधिकारी व कर्मचाऱ्यांचा समावेश होता: राजेंद्र वाघ, शंकर चौधरी, दिगंबर कारखेले, दिनेश मोरे, अरविंद भिंगरदिवे, उमेश खेडकर, सुनील पवार, अजय साठे, मल्लिकार्जुन बनकर, अमोल कांबळे, सुनील दिघे, संभाजी बोराडे, दीपक जाधव, विजय ढाकणे, जालिंदर दहिफडे. कोपरगाव परिसरात गुटख्याच्या अवैध धंद्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला होता. मात्र संतोष खांडे यांच्या नेतृत्वाखाली वेषांतर करून करण्यात आलेल्या या धाडसी कारवाईमुळे तस्करांच्या गटांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. ही कारवाई पोलीस दलाच्या चतुराईचा आणि धाडसाचा उत्तम उदाहरण ठरली असून समाजात कायदा सुव्यवस्थेचा आदर्श ठेवणारी आहे. ही कारवाई म्हणजे फक्त कारवाई नाही, तर समाजाला घातक ठरणाऱ्या गुटखा माफियांना दिलेला करारा इशारा आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी नवनाथ उल्हारे, कोपरगाव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.